दुसऱ्या कारखान्याला द्यायचा का आपला?
नाही, नाही देणार.
का?
का नाही का?
नाही, मी कारखान्याचं पहिल्यापासून सभासद आहे. मी 62 राहील, 1.5 महिना आहे तेव्हापासून ऊस आज माझा आहे. आजपर्यंत नोंद आहे. प्रत्येक वर्षी तपासा. आम्ही बाहेरच्या ऊसाला
पण आता ही कारखाना देत नाही म्हणलं देऊन टाकू दुसऱ्या कारखान्याला.
काय नाही ना, गुरं खात्याल मग शेवटी.
नुकसान होतंय ना तुमचं पण.
मग व्हायना का नुकसान झालं काय करायचं मग?
का नाही द्यायचा दुसरा कारखान्याला?
नाही त्याचं कारण ह्या कारखान्याचा अभिमान आहे मला. सोमेश्वर कारखान्याला पहिल्यापासून 1200 सभासद होते ना, त्यापासून ऊस मी दिलेला आहे. मी अजून बी सोमेश्वरला जायला नुकसान केली ते.
मग जळून गेल्यावर?
नाही जाऊ दे. काय गुराला घालायचं
जळून गेल्या गुरांना घालायचा,
म्हणजे आम्ही काय एवढं.
पण दुसऱ्या कारखान्याला द्यायचा नाही.
हो, आपल्याला गहू हरभरा असलो काय.
किती वर्ष झालं ऊस घालताय कारखान्याला सोमेश्वरला?
62 किती वर्ष झाले, 62 1.5 महिना चालू होता.
62ला झाली की 70 60 वर्ष झाली, 60-62 वर्ष झाली.
हा, 60 वर्ष जास्त झाले. 62 साली 1.5 महिना बबेराव धुमाळाच्या ट्रॅक्टरने जटर कंपनीने आणला 1.5 महिना कारखाना. 63ला 64 कंटिन्यू ऊस.
होय का? कशा करता अभिमान आहे कारखान्याचा? काय केलंय चांगलं?
काय बिंद ऊसाचं पैसे बुडवलं नव्हतं म्हणून म्हणलं.
बुडवलं नव्हतं.
हो.
अभिमान काय ह्या कारखान्याचा? अभिमान काय तुम्हाला?
नाही असं नका का मुकुटराव बाबांनी काकडे कंपनीने कारखाना केलाय, त्यामुळं आम्ही माझे ते चांगले असल्यामुळं मला ते अभिमान आहे त्यांचा की मी बाकी ओळखत नाही कोणाला.
ह्याच कारखान्याला ऊस का द्यायचा? कारखाना उभारणीला होता का तुम्ही?
मग काय तर काय आता 62 साली 1.5 महिना बबेराव धुमाळाच्या ट्रॅक्टरने आणलाय ऊस.
काय योगदान आहे? 62 साली,
हो, 1.5च महिना कारखाना चाललाय.
1.5 महिना म्हणजे 62 साली का?
हो हो, पण 80 रुपये 90 रुपये दर दिले आहे आम्हाला.
मग आता काय काय लोकांनी बाहेर ऊस घातलाय त्यांचं काय?
काय करावं मग ते आम्हाला ओळखीचं काय करावं
काय त्यांचं काय करायचं?
त्यांचं बघा तुम्ही आपलं काय ते. मी माझ्या पुढचे पेशल कोण.
त्यांचं बरोबर आहे का चुकीचं आहे?
हा,
बाहेर ऊस घातलाय त्यांचं बरोबर आहे का चुकीचं आहे?
चुकीचे झालेले आहे आणि काय बघा तर ते हापापलेले असते. त्यांनी ऊसच लावलं नव्हतं आतापर्यंत, बाहेर का त्याच्यात तर त्यांना ऊस बी नव्हतं, वावर नव्हतं, त्यांनी आता तसं द्यायला लागले.
हा.